आणि सुरुवातीलाच बातमी आहे पेणमधून. पेणच्या आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. चुकीच्या औषधोपचारामुळे मुलीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. पालकांनी तसा आरोप केलाय. शाळेचे मुख्याध्यापक आणि अधीक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. खुशबूवर एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू होते. खुशबूला कुष्ठरोग झाल्याचं शाळेच्या शिबिरात निदान केलं होतं. Raigadच्या पेण तालुक्यातील वरवणेमध्ये शासकीय आश्रमशाळेतील चौथीमध्ये शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. खुशबू नामदेव ठाकरे असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. चुकीचे औषधोपचार केल्यानं तिचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या पालकांनी केला असून संबंधितांवर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. दरम्यान शासनाच्या कुसुम योजनेअंतर्गत शाळेत आरोग्य शिबिर घेण्यात आलं होतं. यावेळी खुशबू हिला कुष्ठरोग झाल्याचं निदान करून तिला गोळ्या सुरू करण्यात आल्या आणि या गोळ्या सुरू झाल्यानंतर तिला त्रास सुरू झाला. तिच्यावर कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू होते. तिथे उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तिला कुष्ठरोग नव्हता असा तिचा पालकांचा दावा आहे. आणि दरम्यान या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांना आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.